व्यवस्थापन प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी, आज आपल्याला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज आपण 6 तारखेपासून आज 17 तारखेपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण आपण सादर केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रशिक्षणामधनं प्रथमोपचार, अग्निशमन, विमोचन, प्रथमोपचार, पूर्वविमोचन अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण वेगवेगळं प्रशिक्षण घेतलं आहे. त्याचं प्रात्यक्षिक आपल्याला थोड्याच वेळामध्ये बाहेर दाखवायचं आहे. महत्त्वाचा मुद्दा सगळ्यात की ज्यावेळेस माणसाचं हृदय बंद पडतं त्यावेळेस CPR कशा पद्धतीने द्यायचा त्याचं प्रात्यक्षिक आता आपण ते 2 मिनिटामध्ये आपल्यासमोर सादर केलं जाईल. थोडं
कपडे सेल्सर करणार आहोत, जे की खूप घट्ट वगैरे असतील तर. सुरुवात प्रथम त्याचे हातपाय वगैरे मी सरळ व्यवस्थित केलेले आहेत. त्याचे कपडे सेल्सर करून घेतलेले आहेत. त्याला मी सुरुवातीला आवाज देते की तो माझा आवाज काही ऐकू शकतोय का किंवा त्याला काही जाणवतोय का. दादा, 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 दादा. ठीक आहे. नंतर मी त्याचा श्वासोश्वास चालू आहे का चेक करते. आता मी त्याला एका मिनिटामध्ये 30 वेळेस पंपिंग करणार आहे आणि 2 वेळेस त्याला श्वासोश्वास देणार आहे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. त्याच्या तोंडावरती मी स्वच्छ रुमाल टाकलेला आहे आणि त्याची मान थोडीशी वरती करून नाक त्याचं दाबून त्याला 2 वेळेस श्वास देते. परत 30
ते आपल्या घशामध्ये घास वगैरे काही कचरा वगैरे अडकला असेल तो पहिले क्लिअर करायचा. क्लिअर करताना आपल्या बोट आणि उलटा ह्या पद्धतीने बाहेर काढायचं. असं जर काढलं तर त्याला इजा होऊ शकते आपल्या नाकामुळं, त्यामुळे ते असं बाहेर त्या साईड काढायचं. ते काढल्याच्या नंतर त्याची श्वासनलिका पूर्ण क्लिअर होते. क्लिअर झाल्याच्या नंतर आपण वापस त्याला हे करायचं. पेशंट शुद्धीवर आहे की नाही कसं बघायचं. आवाज येतो, भाऊ hello hello sir hello hello. तिने त्याचा एकही प्रकारचा आपल्याला हालचाल किंवा कुठल्याही प्रकारचे त्याचा आवाज हालचाल आपल्याला जाणवली नाही, याचा अर्थ आपल्याला त्याला CPR त्याची गरज आहे. पण जिवंत माणसाला CPR कधीही देऊ नये, कारण त्याच्या बोनवर पूर्णपणे हृदयावर इफेक्ट करू शकतो. त्यासाठी सर्वप्रथम त्याची हे पल्स चेक करायची. पल्स सर्वात प्रथम हे ह्या साईडची पल्स चेक करायची. का ह्या साईडची? कारण इथं हृदय जवळ असतो, पहिला पंप जो असतो आपला हृदयाचा तो इथं जाणवला, ह्या साईडला जाणवला जातो. त्याच्यामुळे पहिले ह्या साईडनी, आणि कधी पण पेशंटच्या डाव्या साईडनी बसून आपल्या उजव्या हाताने ह्या डाव्या साईडची पल्स चेक करायची. पल्स चेक करणे आपल्या कोणत्याही प्रकारची हालचाल झाली आपल्याला जाणवली नाही. हालचाल जाणवली म्हणजे याचा अर्थ त्याचा हार्ट बंद आहे. हार्ट बंद आहे तर आपण हार्टची पोझिशन कशी चेक करायची? पोझिशन चेक करताना आपल्या छातीचा जो खूप आहे त्याच्यामध्ये सेंटर पार्ट आपला इथं आपलं बोन असते, ते बोनवर इथं वन बोट हे करायचं, त्याच्यावरील दोन बोट असं इथं ठेवायचं. हे आपली हार्ट पोझिशन, हार्ट इथं आपला हार्ट आहे. आपण हार्ट डिटेक्ट केलं, हार्ट डिटेक्ट करायच्या केल्याच्या नंतर आपला पूर्ण पूर्ण जो पंजा आहे तो पूर्ण हा हातावर ठेवायचा. आपण पोझिशन व्यवस्थित हे घ्यायची, मागं पुढं करायचं नाही. त्याच्यानंतर आपण पूर्णपणे आपलं शरीर आपलं स्टँड गुडघ्यावर उभं राहायचं आपण, का तर आपल्या पूर्ण शरीराचं वेट त्या आपल्या पेशंटवर पडलं पाहिजे. पडल्यावरच्या नंतर पूर्ण आपलं हे करायचं, हात जे
त्याचं तर बाळ लवकर शुद्धीत येऊ शकतं. जर नाही जाणवलं काही हालचाल त्याची तर मात्र त्याला आपल्याला दोन बोटांच्या सहाय्याने छातीच्या ठिकाणी 10 वेळेस त्याला प्रेस करायचं आहे. त्यानंतर हालचाल पुन्हा एकदा पाहायची आली का? जर नाही आली तर मगाशी आपण दाखवलं मोठ्या माणसाप्रमाणे एक रुमाल काढायचा आहे आपल्याला आणि त्या रुमालाने त्याला CPR द्यायचा असतो. अर्थात परवानगी त्याचे जर पालक असतील त्यांची घेणं हे अतिशय आवश्यक आहे, कारण बाळाच्या जीवाला धोका होता कामा नये. आपल्याला आपदा मित्र म्हणून काळजी घ्यायची आहे. त्याच्या नाकाला हलकं दाबायचे आणि त्याला श्वास द्यायचा आहे. या पद्धतीने पुन्हा एकदा हालचाल पाहायची, तो जर हालचाल करायला लागला तर आपला सक्सेस झाला असं आपण म्हणू शकतो.
शक्यता आहे, त्याचं मार्गदर्शन आपल्याला करायचं आहे. आता या बसलेल्यापैकी कोतवाल कोणी आहे? तो कोतवाल, पोलीस पाटील पुढच्या वर्षी घेताना पोलीस पाटील, कोतवाल, आपल्या कार्यालयाचे तरुण शिपाई यांचा प्रामुख्याने समावेश करावा. ते हक्काचे लोक आहे, जबरदस्ती उचलून आणू शकतो त्यांना आपण. ठीक आहे. तर प्रत्येक नोंद घ्या आणि जास्तीत जास्त लोक, 50% लोक तेच पाहिजे आपल्याला. आपण कधी उचलून आणू शकतो, नाही आला त्याला सस्पेंड करू शकतो. तलाठी कुठं आहे त्यात? कोण आहे तलाठी? शासकीय कर्मचारी कोण कोण आहे? ते एकटा तलाठी का तो पूर्ण जिल्हा चालवल का? आपल्याकडे भरपूरसे कोतवाल तरुण आहेत, पोलीस पाटील तरुण आहेत. तर पुढच्या वेळेस प्रत्येक तालुक्यातल्या आपल्याकडे महिला कोतवाल, महिला पोलीस पाटील पण आहेत. तर प्रत्येक तालुक्याचे किमान 4-4, 5-5 आपले लोक पाहिजे तरुण आहे. कायमस्वरूपी. आणि कसं आहे, यावर्षी यांना ट्रेन केलं, पुढच्या वर्षी हेच राहतील का? पुढच्या वर्षी येणार आहे. पण आपले कोतवाल, पोलीस पाटील तेच ठेवायचे आहे ना. आता यांना ट्रेनिंग दिलं आणि ते फायर एक्सटिंग्विशर चालवता येते का सर्वांना? हा, कोणाकोणाला येते फायर एक्सटिंग्विशर? शिकवलं का नाही? फायर एक्सटिंग्विशर नाही शिकवलं तर आपण विसरून जातो आहे ना. हे ज्या घटना आहेत त्या नियमित झाल्या पाहिजे. त्याच्यामुळे आपले कोतवाल, पोलीस पाटील त्यांचा प्रामुख्याने 50% तरी त्यांनी समावेश करायचा पुढच्या वेळेसपासून. ठीक आहे. आणि फक्त आता नैसर्गिक आपत्ती नसते असं नाही, काही मानव
करेगा तू? वैसे भी 10 साल बाकी जीने के.
पैसे के लिए करना पड़ता है.
क्या करेगा पैसा कमा के?
अपनी
सुना ही नहीं तेरा बालक.
अपनी जरूरत पूरी कर.
अच्छा, इलाज चाहता है तू?
हाँ.
तो ठीक है, 5 बकरे इधर काटो और हड्डियां मेरे पास लेके आओ.
ठीक है बाबा.
ठीक है, तेरा भला होगा बालक.
बाबा, मुझे मेरा घर वाला बहुत पीटता मारता है, सास बहुत परेशान करती है, उसके लिए कुछ उपाय बोलो.
गरम चाय अंदर ले जाओ, उसके तुम्हारे सास के पानी पे जो पानी पीती है उस गिलास में एक पुड़िया डाल दो, तब तक तुम्हारी सास मर जाएगी और तुम मुक्त हो जाओगे.
बाबा, ऐसा मत करो, खाली उसके लिए इलाज करो.
वही इलाज है, सास नहीं सुधरती. अम्बो अम्बो.
बाबा, मैं बहुत दूर से आई हूँ, ये मेरी बच्ची थोड़ी थोड़ी पागल जैसा कर रही, इसका थोड़ा इलाज करो.
जाओ बालिके, सामने आओ. बालिके, इसके ऊपर काली साया है, इसके ऊपर काली आत्मा का साया है. इसके इलाज चाहते हो तो आपको 10 बकरे काट के 5000 लोग खिलाना पड़ेंगे. यही इलाज है. ठीक है, दान पेटी में पैसे डाल के जाना. अम्बो अम्बो.
पीते हैं मगर पीते हैं जो गम भुलाने के लिए पीते हैं, बस कुछ नहीं. और जो नहीं पीता उसका तो बहुत भला होता है. दारू नहीं पीना चाहिए, मगर मेरे को समझते नहीं, इसलिए मैं दारू पीता हूँ.
नमस्कार.
ये मेरा दोस्त शराबी है.
नमस्कार.
इस तरह. नमस्कार.
आवाज आला.
पेशंट असणारे आणि प्रथम उपचार करणारी टीम, प्रथम उपचार करणारी टीम जी आहे त्यांनी तयार राहायचं. प्रथम उपचार, प्रथम उपचार करणारी टीम. अंतर ठेवायचं आहे. प्रथम उपचार.
तो 10 10 10 10 फुटाचं अंतर ठेवा ना. कमी इजा झालेला पेशंट त्याच्या पायावर चालतो, ती अवस्था पाया बांधूनची उपचारातली. ज्या पेशंटला इजा झाली आहे खूप गंभीर, त्याला पाठीवर उचलून आणलेला आहे, फर्स्ट एड करून आणलेला सामान्य पेशंट डोक्याला मार लागलेला वाहून येत आहे.
तीन हाताची
हात मोडला आहे तो पेशंट दोन पाय चांगले असल्यामुळे चालत येतोय. हा पेशंट अत्यवस्थ आहे, त्यामुळे त्याला हात आणि पाय दोन उचलून त्याला आणलेला आहे. पुरुष पेशंट आहे, महिला पेशंट आहे, त्याला पण वाहून नेण्यात आहे फर्स्ट एड पर्यंत.
बांबूची झोळी या ठिकाणी करून पेशंटला घेऊन चाललेले आहेत. त्यानंतर चार हाताची बेल्ट या ठिकाणी पेशंटला घेऊन चाललेले आहेत.
साधनं नसतील तर जी साधनं मिळतील ती साधनं वापरायची आहेत. करत आहेत प्रशिक्षणार्थी सर्व. लाईन या माध्यमातून
टेल्फर लाईन या माध्यमातून ज्या पेशंटवरती अडकलेला असतो त्याला सहजरित्या खाली येता येत नाही. अशा वेळेस टेल्फर लाईनने पेशंटला खाली आणलं जातं. पेशंटला आणण्याची पद्धत ही फक्त ज्यावेळेस आपण स्ट्रेचरला बांधतो, लॅशिंग करतो आणि त्यानंतर मग खाली घेऊन येतो. स्ट्रेचर उलटा पलटा जरी झाला तरी
होणार नाही याची थोडी काळजी घ्यायची. दोन्ही बाजूला
ऑपरेशन करताना हेच महत्वाचं असतं. डब्यांची गर्दी असते, ती पण नियंत्रित करावी लागते.
याची हे बघा, मीडिया आहे या ठिकाणी कव्हरेज करण्यासाठी.
लोकांना आगीतून दुसऱ्या मजल्याहून वाचवण्याचं काम इथं सुरू आहे आणि आपले आपदा मित्र अशा पद्धतीने खूप चांगल्या प्रकारे रेस्क्यू करत आहेत. त्याच्यामुळं मी V Marathi news cameraman Komal के साथ.
वा वा वा. त्यांच्यापेक्षा काकणभर सरस असं प्रशिक्षण घेतलेल्याची प्रतिकृती आपण या ठिकाणी प्रात्यक्षिक पाहत आहोत. अगदी वाडी वस्तीवरच्या या महिला आहेत.
हम भी किसी से कम नहीं. महिला जर अपग्रस्त झाल्या तर तिला वाहून आणण्याचं काम महिलाच करू शकते. त्याचे प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी पाहत आहोत.
अधिकारीच्या समोरून तिकडनं चला.
होणार नाही कुठल्याही. पहिला पेशंट फक्त खांद्यावर होता, आताच कॅज्युअलिटी ही बांधून आणलेली आहे. जसं आपण झाशीची राणी म्हणतो की त्याच्या लेकराला बांधून युद्ध लढायला गेली, त्याप्रमाणे आपत्ती आल्यावर पण ही कृती आपण करू शकतो. त्याचं प्रात्यक्षिक आपण पाहत आहोत.
येऊ द्या. खाली एक पाय, एक वर पाय, या पद्धतीने.
हॅलो सर, सोडून घ्यायचं आहे कॅज्युअलिटी. चला आपदा मित्र, कॅज्युअलिटी आलेला आहे. चलो नीचे पोझिशन. कॅज्युअलिटी यहाँ नीचे आ रही है और थोड़ा.
12 दिवसापासून तुम्ही आपदाचं प्रशिक्षण घेतात, काय सांगाल?
आम्ही गेल्या 12 दिवसापासून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यांच्या माध्यमातून 12 दिवसाचं प्रशिक्षण स्टेडियम इथे घेतलेलं आहे. त्या 12 दिवसामध्ये आम्हाला कोणतीही आपत्ती येता आपल्याला कशा पद्धतीने त्याच्यातून प्रथमोपचार कसा करायचा व अडकलेले दुसऱ्या मजल्यावर, तिसऱ्या मजल्यावर अडकलेल्या आगीत अडकलेल्या लोकांना कसं वाचवायचं याचं प्रशिक्षण आम्हाला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या बँडेज कशा बांधायच्या त्याचं प्रशिक्षण आम्हाला देण्यात आलेलं आहे. आणि ते करताना पाण्यात बुडाले किंवा ज्यांचा श्वास रोखलेला आहे अशा व्यक्तींना छोट्या मुलांना CPR कसा द्यायचा, मोठ्या प्रौढ व्यक्तींना कशा पद्धतीने CPR द्यायचा, याचं प्रशिक्षणसुद्धा आम्हाला देण्यात आलेलं आहे. या प्रशिक्षणाद्वारे आम्ही भरपूर काही या 12 दिवसामध्ये आम्ही शिकलेलो आहोत आणि पुढे सुद्धा एक आपदा सखी म्हणून आम्ही अशा जिल्ह्यामध्ये कुठेही कुठलीही आपत्ती आली तर आम्ही नेहमी सक्रिय राहून प्रशासनाला सहकार्य करू.
तुम्ही
या विक्रम, मी तळेगाव येथून आलेले आहे. स्टेडियम येथे आपलं प्रशिक्षण चालू आहे. आपदा मित्र, मी आपदा सखी म्हणून जे काही प्रशिक्षण घेतलं आहे आज, ते खूप आम्हाला खूप योग्य असं प्रकारे प्रशिक्षण दिलेलं आहे. मी ते एक स्टंट केला आहे, कमांडो स्टंट, जो की आपल्याला इमारतीवरून दोरीवरून जाऊन तो स्टंट घ्यायचा असतो. दोरीवरून जाऊन आपल्याला पेशंटला वाचवायचं असतं, वरतून खाली जायचं असतं. तेव्हा मी हा स्टंट केला आहे. 50 फूट उंचीवरती हा स्टंट असतो. हा स्टंट करण्याच्या अगोदर माझ्यामध्ये काही धाडस नव्हतं, पण इथं प्रशिक्षण घेतल्यामुळे मला खूप धाडस आलं आहे. हे प्रशिक्षण खूप महत्त्वपूर्ण होतं आमच्यासाठी आणि ते खूप चांगल्या प्रकारे आम्हाला इथं दिले आहे. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
नमस्कार. गेल्या 12 दिवसापासून आपत्ती व्यवस्थापन आम्हाला शिकवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आपत्ती येऊ शकतात, नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती. आपत्ती सांगून येत नाही. आत्ताच आपण बघितलं आहे, काही दिवसापूर्वी अहमदाबाद येथे विमान अपघात झालेला आहे. तसेच पुणे येथे देखील पूल पडून अपघात झालेला आहे. तर ह्या आपत्तीमध्ये आपल्याला काय सहकार्य करायचं आहे, आपत्ती सखी म्हणून आपल्याला पेशंटला काय त्यांना मदत करता येईल, यामध्ये आम्हाला खूप छान शिकवण्यात आलं आहे. त्यामध्ये झिरो छोट्या बाळापासून तर मोठ्या वयस्कर व्यक्तीपर्यंत CPR देणे, तसेच त्यांना बँडेज करणे, वरती अडकलेले पेशंट किंवा भूकंपामध्ये झालेले जखमी त्यांना बँडेज करणे, वरतून त्यांना खाली रेस्क्यू ऑपरेशनने खाली आणणे, हे खूप छान प्रकारे शिकवले आहे. इथे रोज वेगवेगळ्या प्रकारचे आमचे प्रात्यक्षिक घेतले आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहशतवादी हमला. त्यावेळेस ज्यावेळेस दहशतवादी हमला होतो त्यावेळेस नेमकं आपण त्यावेळेस काय करावे, कसं त्यांना पेशंट हँडल करावे, कसं आपत्ती कॉल करावा आणि सर्वांना कशी मदत करावी, हे खूप छान प्रकारे शिकवलेलं आहे. आणि नक्कीच मी हे काम खूप छान प्रकारे करेल आणि हे जे मी कौशल्य शिकले आहे हे माझ्यासाठी खूप मौल्यवान राहणार आहे आणि ते मी त्याचा उपयोग पुढील कधीही कार्यरतमध्ये करेल. Thank you.